मला भाऊ नाही आहे, मला दोन लहान बहिणी आहेत. इथे येण्याआधीच माझं रक्षाबंधन त्यांनी केलं होतं. आम्हाला लहानपणी खूप वाटायचं की आम्हाला एक भाऊ असावा ज्यांच्याकडनं आम्हाला गिफ्ट्स मिळतील, कारण लहानपणी गिफ्ट्स खूप हवे असतात आपल्याला, की राखी बांधली की गिफ्ट्स मिळतात वगैरे. तर आम्ही असं रक्षाबंधनला वगैरे नातेवाईकांकडे जायचो की कोणीतरी भाऊ असतील जे आम्हाला राखी बांधून गिफ्ट्स देतील. पण आम्ही तिघी जणी होतो आणि प्रत्येकजण आपल्या सख्ख्या बहिणीला तेव्हा पाकिटात टाकून पैसे द्यायचं. तेव्हा सगळ्यांची परिस्थिती चांगली होती. सख्या बहिणींना सगळे लोक शंभर शंभर रुपये द्यायचे, तर आम्हा तिघींच्या पाकिटात तीस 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 रुपये होते. आणि आम्ही असं म्हटलं की आम्हाला का दिले तीस तीस रुपये, सगळ्यांना तर शंभर रुपये दिले. तर आम्हाला असं सांगितलं की तुम्ही तिघी आहात ना, जास्त खर्च होतो. आम्हाला खूप वाईट वाटलं तेव्हा की आम्ही तिघी बहिणी आहोत म्हणून आमच्यावरती खर्च करावा लागतोय कोणाला तरी. मग तेव्हापासून आम्ही रक्षाबंधन करणंच सोडलं आणि आम्हीच एकमेकांना राखी बांधायला लागलो. म्हणजे त्या दोघी मला राखी बांधतात. आणि इथे येताना यावर्षी रक्षाबंधन चुकेल म्हणून त्यांनी मला आधीच राखी बांधली, जी मी अजूनपर्यंत काढलीच नाही, माझ्या हातात ठेवली. गरजेचं नाहीये की भाऊ आहे तरच तो तुम्हाला बघेल. मी एक मोठी बहीण आहे आणि मी माझ्या दोन्ही बहिणींना सांभाळते व्यवस्थित, त्यांना काही कमी पडू देत नाही. त्यामुळे माझ्याकडनं त्या सगळ्या बहिणींना ज्यांना भाऊ नाही आणि ज्यांना असे एक्सपिरियन्स आलेत त्या सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. भाऊ नसला तरी सुद्धा तुम्ही स्ट्रॉंग बना आणि तुम्ही सगळं करू शकता.